आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोल्यामधून पुण्याच्या दिशेने निघालेल्या खाजगी प्रवासी बसचा भीषण अपघात. टायर फुटून बस 25 फूट खाली घसरली. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील गलांडवाडी नंबर 1च्या हद्दीत प्रवासी वाहतूक करणाऱ्या खाजगी बसचा टायर फुटून ती मालवाहतूक करणाऱ्या ट्रकला धडकली. यामुळे बस रस्ता सोडून 25 ते 30 फूट खाली गेली. अपघातात बसमधील 13 प्रवासी जखमी झालेत. हा अपघात रविवारी सायंकाळी 6:45च्या सुमारास घडला आहे. ट्रक आणि बसचे मोठे नुकसान झाले आहे. यामध्ये मंगल मारुती कदम, वय वर्ष 65, राहणार सांगोला, सुनील जाधव, वय वर्ष 32, राहणार नाझरा, नवनाथ अरुण पिसे, वय वर्ष 23, राहणार पिलीव, मनीषा सतीश यादव, वय वर्ष 38, राहणार महूद, भूपालसिंह संभाजी घाडगे, वय वर्ष मयूर मुरलीधर सागर, वय वर्ष 23, राहणार आटपाडी, प्रतीक्षा सचिन बोथरे, वय वर्ष 22, प्रवीण दादासाहेब रणदिवे, वय वर्ष 29, राहणार जंक्शन, तालुका इंदापूर अशी जखमीची नावे असून त्यांच्यावर इंदापूर रुग्णालयात उपचार सुरू आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की बस क्रमांक MH 04 KF 5969 सांगोल्याहून पुण्याला निघाली होती. ट्रक ही पुण्याला चालला होता. बसचा टायर फुटल्याने भरधाव वेगात बस ट्रक TN 93 B 3062वर आदळली. यात बस रस्ता सोडून 25 ते 30 फूट घसरत गेली आहे. सदरच्या अपघाताची माहिती मिळताच इंदापूर पोलीस व राष्ट्रीय महामार्गाचे PSI Mahesh Kurewad, G PSI Bhagwat Shinde, ASI Balasaheb Kale तसेच महामार्गचे सर्व पोलीस मदत केंद्र इंदापूर पुणेचे पथक दाखल झाले व जखमींना बाहेर काढून इंदापूर येथील उपजिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवले व रस्त्यावरची वाहतूक सुरळीत केली आहे. Shubham Aivale, TV 7 news, Sangola.